सर्वांना नमस्कार. मी Prasad Suryawanshi, Lakshmi chemicals private limited ही जळगावमध्ये स्थित जी प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आहे याचा सिस्टीम्स डायरेक्टर.
खाली ये म्हटलं.
आणि ही कंपनी नाईन्टीन नाईन्टी एट म्हणजे नाईन्टीन नाईन्टी सिक्सपासनं ही कंपनी कार्यरत आहे. आणि ह्या कंपनीच्या अंतर्गत आम्ही शेतकऱ्यांसाठी लागणारे सगळे पेस्टिसाइड्स, फंगिसाइड्स, फर्टिलायझर्स, त्यानंतर हर्बिसाइड्स हे सगळं आम्ही मॅन्युफॅक्चर करत असतो. आमचे गेल्या वर्षी तेरा प्रोडक्ट्स लॉन्च झालेले आहेत आणि त्या तेरा प्रोडक्ट्सच्या लॉन्चिंगनंतर आमचे टोटल नंबर ऑफ प्रोडक्ट्स हे एकशे पन्नास झालेले आहेत. एकशे पन्नास प्रोडक्ट्स आहेत आणि या सगळ्यांच्या पॅकिंग्स वेगवेगळ्या मिळून आम्ही पाचशे असं टोटल इन्व्हेंटरी मेंटेन करतो पाचशे प्रोडक्ट्सची. आणि पूर्ण महाराष्ट्रात आमचं काम आहे, डिस्ट्रीब्युशनचं काम आहे. शेतकऱ्यांना याच्यामधनं काहीतरी क्वालिटी भेटावी, शेतकऱ्यांना काहीतरी व्यवस्थित महाराष्ट्रीयन कंपनीचं, मराठी कंपनीचं एक खूप चांगलं लाभ भेटावा आणि त्या हिशोबाने कॉस्टिंग भेटावी आणि शेतकऱ्यांचं भलं व्हावं यासाठी आपण ही कंपनी चालू केलेली आणि ह्यापुढे सुद्धा काम करत असणार आहे. सर्व विद्यार्थी मंडळी ना माझी अशी एक रिक्वेस्ट आहे की आपण सुद्धा या अधिवेशनाला जरूर या. त्याचं कारण असं की एक सहा वर्षांपूर्वी माझं एज्युकेशन कंप्लीट झालेलं होतं. माझं एज्युकेशन कंप्लीट झालेला प्रसाद सूर्यवंशी आणि आजचा प्रसाद सूर्यवंशी याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. त्याचं कारण असं की आपल्या भारतीय एज्युकेशन सिस्टम, त्याला मी दोष देत नाही, पण भारतीय एज्युकेशन सिस्टममध्ये बिझनेसबद्दलच्या फार कमी गोष्टी आपल्याला शिकवल्या जातात. आपल्याला जसं की टॅक्स भरणे, त्यानंतर कॉमन सेन्सच्या ज्या गोष्टी असतात, बिझनेसमध्ये व्यवहार कसा असावा, आपण लोन कसं मिळवावं, गव्हर्नमेंटच्या स्कीम्स काय आहेत, या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्याला एज्युकेशन सिस्टममध्ये फार कमी माहिती पडतं. तर ह्या सगळ्या गोष्टी हळूहळू एक्सपिरियन्सने माणूस शिकत असतो. पण जर तुम्हाला याच्यामधला थोडासा शॉर्टकट पाहिजे असेल आणि तुम्हाला दहा बारा वर्ष ह्या एक्सपिरियन्सेसमध्ये वाया नसतील घालवायचे, तर असे जे थोरले लोक जे या अधिवेशनात आप येतात यांच्याकडे हे नॉलेज रेडीमेड असतं आणि हे आपल्यासोबत शेअर करू इच्छितात आणि हे अशा प्लॅटफॉर्मवरती शक्य होतं. म्हणून माझी सगळ्या विद्यार्थी मंडळींना रिक्वेस्ट आहे, मनापासून रिक्वेस्ट आहे की आपण जरूर या अधिवेशनाला या, कारण की इथे नाही तुम्हाला काही भेटलं तर ह्या गोष्टी जरूर भेटून जातील. येत्या वीस एप्रिल रोजी आपल्या जळगावमध्ये एक खूप अत्यंत महत्त्वाचा कार्यक्रम असा होणार आहे, तो आहे मराठा उद्योजक अधिवेशन. ह्या अधिवेशनाला जरूर या.